जिल्हा परिषद ठाणे अंतर्गत गट क व गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांची अंतर्गत प्रशासकीय विनंती व आपसी बदली प्रक्रिया. या प्रक्रियेत कर्मचाऱ्यांच्या सहभागाबरोबरच पारदर्शक व न्याय निर्णय प्रक्रियेवर भर देण्यात आला. सदर बदल्या समुपदेशनाच्या माध्यमातून दिनांक 15 मे 2025 रोजी BJ high school येथे यशस्वीरित्या पार पडली. मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी सिसोदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे यांच्या उपस्थितीत BJ high school सभागृह, ठाणे येथे बदली प्रक्रिया पार पडली. बदली प्रक्रियेची संपूर्ण कार्यवाही पारदर्शकतेच्या निकषानुसार राबवण्यात आली असून सोशल मीडिया प्लॅटफॉर्म फेसबुक व यूट्यूब लाईव्हद्वारे नागरिक व कर्मचाऱ्यांसाठी खुली करण्यात आली होती. बदली प्रक्रिया सात टप्प्यामध्ये विभागली गेली होती. यात आदिवासी व बिगर आदिवासी भागातील प्रशासकीय प्राधान्य, सेवा कालावधी व वास्तव ज्येष्ठतेनुसार समुपदेशन करण्यात आले. त्यानंतर विनंती व आपसी बदल्याही समुपदेशनाद्वारे पूर्ण करण्यात आल्या. दिनांक 15 मे रोजी ग्रामीण पाणीपुरवठा, लघु पाटबंधारे, महिला व बालकल्याण, पशुसंवर्धन, अर्थ, सामान्य प्रशासन व प्राथमिक शिक्षण विभागाच्या बदल्या पार पडल्या. तर दिनांक 16 मे रोजी ग्रामपंचायत, आरोग्य, कृषी व बांधकाम विभागातील कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात येणार आहेत. जिल्हा परिषदेच्या प्रशासनाच्या वतीने सर्व संबंधित विभाग प्रमुख, अधिकारी, तांत्रिक पथक व कर्मचारी यांचे योग्य समन्वय व सहकार्याबद्दल आभार व्यक्त करण्यात आले. बदल्यांनंतर संबंधित कर्मचाऱ्यांनी नवीन कार्यस्थळी तत्काळ रुजू व्हावे, असे आवाहन प्रशासनामार्फत करण्यात आले आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.